अं, बरं आदित्य आणि रिया येते मग मी. हां जाऊ दे, कसं आहे आदित्य, तुझ्या आईला पण सांग जरा समजून सनी. हां काय माहिती का संजनाला आता तू तू म्हणतोय की संजना आत्महत्या करण्याचा प्रयत्न करते आणि हे जावाय बाप्पा आता माझं मध्येच अडकलं का नाही? नाही असू दे, मी काय म्हणते आता तुझ्या बहिणीचा जीव वाचवतोय माझा जावाय बाप्पा, चांगली गोष्ट आहे. हां पण कुठे गेली संजना, कुठे गेली? मी बोलते तिच्यासोबत. हां लाव बरं फोन, ये म्हणा इकडं. अहो नको नको शांत काकू, तुम्ही आता काहीच बोल नका. मी तुम्हाला सांगितलं ना ही गोष्ट तुम्ही आहे ना संजनाला सुद्धा सांगू नका. हे बघा तुम्ही टेन्शनमध्ये होतं आणि तुमच्यामध्ये आणि सुरेशमध्ये काय भांडण नको व्हायला, काय नको, तुम्ही उगाच आहे ना कसलं तरी वेगळंच अं, पाऊल नको उचलायला, म्हणून मी तुम्हाला सांग सांगितलं हे सगळं खरं खरं. आणि मेन म्हणजे हे सुरेशने, मी सुरेशला विचारून सांगितले ना, तर सुरेशने मला शपथ घातली होती की रिया मी तुला सगळं खरं सांगतो, पण आहे ना तू फक्त आधी त्यांना सांग, बाकी कुणाला सांगू नका असं म्हणला होता तो. पण मी म्हणलं म्हणलं शांता काकूला सांगते, म्हणलं शांता काकू समजून घेतील म्हणून मी तुम्हाला सांगितले. आणि हे बघा आदित्य हे सगळे आहे ना ते पोराला शोधण्याचा प्रयत्न करते ते, आणि मी संजनाला सांगण्याचा पण प्रयत्न करते. तुम्ही टेन्शन घेऊ नका, फक्त रश्मीला काय सांगू नका. आणि शांता काकू या तुम्ही आता, कारण आई यायचा टाइम झालाय. उगाच आई आल्या तर आई म्हणते की तुम्ही कसं काय आलं घरी आणि काय, उगाच नसत्याला उद्योग नको परत, तुम्हाला तर माहिती आहे आमच्या आई कशा आहेत. हां तर या मग तुम्ही. अं, बरं बरं ठीक आहे रिया, तो म्हणते तर ठीक आहे. त्या पोराचा फोटो दाखव बरं मला, कसा आहे पोरगा आणि कुठं राहतो काय. संजना कशी अशी बावलं बावळ डोक्याची आहे ग? हां तिला एवढी अक्कल नसून आहे बे. किती काय काय अक्षरशः पोरी किती हुशार निघाल्यात आणि हिने काय असली भाव करून घेतलाय ग? हा लग्नाच्या आधी बरं ठीक आहे असं केलं जे केलं, आणि सगळं काय आई बाबाचं नाव घालते होय म्हणा, कशाला ठेवते ग लेकरू बाळ म्हणा लग्नाच्या आधीच? हा दोन मुसकाडे द्यायचे की आधी ते तू तिला काय लाडावून ठेवलंय रे?
अहो शांता काकू, संजनाला दोन मुसकाडी दिल्या ही केल्या तरी ना ती काय ना वटणीवर येत नाहीये, त्यामुळे थोडे दिवस शांत राहा. बघ तुम्ही पोराचा शोध काढतोय जरा, इकडे तिकडे चौकशी केलेली मी, कॉलेजमध्ये पण नाही ती पोरग काहीतरी असं मला एवढं कळालंय की ती पोरग काहीतरी बाहेरच्या देशात गेले म्हणून सनी. माहित नाही ना की काय खरं आहे काय कुठे. आता हे बघा, हे तर खरं झालंय की बाबा सूर्याचा ह्यातमध्ये काय हात नाही, हे तर साबित झालंय ना आपल्याला. रश्मीचा संसार आहे ना, तुमच्या पुरीचा संसार वाचणार आहे, तिचा काय संसाराला काय धक्का लागणार नाही काय नाही, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. हा बरं शांता काकू तुम्ही चला आता, आई आली तू डोक्याला ताप होईल, तुम्हाला काहीतरी बोलत बसलं आणि तुमचा अपमान होईल, आणि ते तुमचा अपमान केलेला मला बिलकुल नाही आवडणार. उगं नसलेलं ते तुम्ही चला, वाटलंच फोनवर बोलतो वाटलंच मी परत. हं? चला तुम्ही.
अं, बरं बरं ठीक आहे, चल मग रिया घे काळजी, मग येते मी. हो शांता काकू चला, मी पण येते बाहेरपर्यंत सोडायला. अगं नको नको राहू दे, जाते की मी, हाय की आधी ते हाय की. हां राहू दे तू, राहू दे, नको येऊ. अहो शांता काकू काय नाही होत. हां आता तुम्ही तर मला आता म्हणलं ना की तू जरा थोडं फिरत जा, थोडं काम करत जा, म्हणजे डिलिव्हरीच्या टायमाला सोपं जातं म्हणून. हां आता इथले इथं बाहेर आले मग काय होते, चला येते मी, चला. बरं ठीक आहे चल. रिया जाऊ का मग? हं? हो काकू जावा व्यवस्थित, नका काही कसलाच विचार करू आता. हं? जावा आणि मी तुम्हाला फोन करेन मग नंतर. फक्त रश्मीला काय सांगू नका ह्यातलं, कारण काय आपण काय तिला फसवत नाहीये, थोडे दिवस फक्त सांगू नका. आणि मेन म्हणजे तिला टेन्शन नको काय, तिला काय विचार काय केल्यानंतर उगाच तिच्या तब्येतीला काय नको, म्हणून म्हणलं सांगू नका तुम्ही.
बरं बरं ठीक आहे. आणि आदित्य अं, हो का मला फोन करा तुम्ही, ते पोराचा तपास लागला तर सांगा मग. हं? आणि हो का आता तुमची आई मला त्या दिवशी फोन केला होता तेव्हा पण त्याच म्हणत होत्या ना रश्मीच्या बारशाच्या का- काय ते पुरीच्या बारशाच्या टायमाला आले होते का नाही, तेव्हा तुमची आई म्हणत होत्या की नाही म्हणली मी संजनाला घेऊन म्हणली तिकडे जाणार आहे म्हणली, कुठं अं, सुरेशच्या तिकडे राज आमच्या जावाई बाबाच तिकडे जाणार आहे म्हणली, आणि तुमच्या जावाईसोबत म्हणली माझ्या पुरीचं लग्न लावून देणार म्हणली. आणि मग आता म- म्हणत पण होते की रश्मीची माया माया येते मला, रश्मीची काही चूक नाही हे नाही. हां आता मी काय म्हणते माहिती आहे का, आता अं, तेव्हा मला लई टेन्शन येत होतं, पण मी काय म्हणते तो- तुमच्या जर आईला आपण हे सांगितलं समजून सनी तर समजणार नाही येत काय. हां आणि मी मी म्हणते संजनाचं सगळं चुकतंय, कशाला हे असं अं, थोबाड काळं केलंय, आई बापाचं नाव घालवती, काय गरज आहे का म्हणा? अशी कितीतरी लेकरं खाली होत्यात आणि किती हे होत्यात की. हां तू कशाला हाताने म्हणा कुटाणा करून बसते उगाच. हां अहो शांता काकू आमच्या आई नाही समजून घेणार बघा, आमच्या आई का नाही हं, काय सांगायचं तुम्हाला, समज समजण्याच्या मनस्थितीमध्येच नाही येते, ऐकून घेणार पण नाही येते माहिती आहे का. त्यामुळे का नाही आपण सगळं समोरासमोरच आणू. हां आणि फक्त आईच्या नजरेमध्ये कोण पडणार आहे, संजना पडणार आहे. संजनाला असं वाटतंय की आम्हाला काय माहीत नाही, मला कळालं का नाही सूर्याचा ह्यातमध्ये हात नाही, मला लय बरं वाटलं माहिती आहे का. कारण मला माहीत होतं की म्हटलं सूर्य चांगल्या घरातला आहे म्हणलं, एवढ्या खालच्या थराला तो जाऊच नाही शकत, आणि सोन्यासारखी बायको म्हणलं रश्मी तिला धोका नाही देऊ शकत असं वाटत होतं, आणि तेच खरं झालं. नाही बरोबर आहे ग तुझं, बरोबर आहे, पण आता कसं असतंय शेवटी पुरुषाची जात. हा आता काय म्हणतात बाई, पाय घसरायला आणि काय माणसाचं मन बदलायला वेळ लागतोय का? म्हणून मला वाटलं होतं जरा, मला एक मन म्हणायचं की जावई बापू नाही बाई असं नाही करणार, पण जावई बापू स्वतः म्हणलं ना नाही नाही माझ्याकडून चूक झाली असं झाले, पण मला माहीत नव्हतं बाई ती अं, संजनाचा जीव वाचवत्यात ही करतात म्हणून सनी. हं? मी काय करते घरी गेले ना जावई बापाला फोन करते आणि म्हणते सगळं माहीत झालंय म्हणते, तुम्ही माझ्यापासून काय लपवू नका म्हणते, रियाला भेटून आले आणि रियाने सगळं सांगितलं असं म्हणते मी. हं? जाऊ का मग?
अ, हो हो शांता काकू, तुम्ही सुरेशच्या कानावर घालाच, कारण तो सुद्धा टेन्शनमध्ये असेल. आणि त्याने मला फोन केला होता पण मी गाडी चालवत होतो त्यामुळे काय मी तुम्हाला सांगितलं पण नाही आणि मी त्याचा फोन उचलला नाहीये. करतो मी त्याला फोन करतो, अं, सांगतो की तुम्ही आलतो म्हणून सनी तुम्हाला सगळं सांगितलंय आणि तुम्ही सांगा त्याला मग, कारण तो सुद्धा जरा टेन्शनमधून थोडासा फ्री होईल म्हणून म्हणलं तुम्ही सांगून टाका त्याला.
बरं बरं चालेल.
मी काकून आलो सोडून सनी, हं? जा घरात मग तू.
हो चालेल. बरं झालं शांता काकूला एकदाच सांगून टाकलं, कारण शांता काकू आता टेन्शनमध्ये तर राहणार नाही येते. अच्छा म्हणजे रियाने आणि आदित्यने त्या शांताबाईला बोलवलंय वाटतं, पण कशाला बोलवलं असेल नक्की? सुरेश ह्यातमध्ये हात आहे का नाही असं काहीतरी असेल ना. म्हणजे कशी रिया कसली झापते तोंडाची. हा आई घरी नाही, बाबा घरी नाही आहेत, मी कॉलेजला गेली, हे सगळं बघून सनी ह्या नवरा बायकोनी त्या शांताबाईला घरी बोलवले. हा काय गं रिया, तुला काय वाटलं? हा मला काय कळणारच नाही आणि आईला पण काय कळणार नाही. येऊ दे ना आईला, आईला सगळं सांगते की अगं आई तू काल काल परवाच आली होती ना बारसं, त्या बारशाच्या ह्याच्यावरनं, अं, त्या काय काय पुरीचं नाव आहे त्या शांताबाईच्या, रश्मीच्या पुरीचं, तर हे बघ म्हणेन शांताबाई आलते घरी म्हणेन, तुझी गाडी घेतली का गं? हां तुला वाटलं रिया तुला गपचूप गपचूप सगळं चुरून चुरून करते ना, हां कधी ना कधी भांडं फुटत असतं लक्षात ठेव, सांगतेच आईला, येऊ दे ना आता. पण आदित्य दादा पण त्यातमध्ये सामील आहे, कारण आदित्य दादा गेला त्या शांताबाईला सोडवायला. काय चाललंय ह्यांचं नक्की? हां सुरेशने खरं तर नाही ना सांगितलं ह्यांना?
असं कसं मी अक्षरशः एवढं सुरेशला बोलते, मी फोनवर सारखं बोलते सुरेशला, मला असं का वाटतंय की सुरेश माझ्यासाठी परफेक्ट आहे? सुरेशने जर म्हणजे रश्मीला सोडलं तर मी खरोखरच सुरेशसोबत लग्न करू शकते आहे ना? पण सुरेश मला मदत करतोय फक्त. सुरेश माझ्या प्रेमाच्या जाळ्यात अडकल का? मला लय आवडायला लागलाय सुरेश आता. ज्या मुलाने मला फसवलंय त्याच्यावर मी प्रेम केलंच होतं, पण काय फायदा ना. आणि तसं पण हे सुरेशसारखा स्मार्ट दिसणारा मुलगा माझ्या आयुष्यात थोडी ते एवढा चांगला आहे. पण काय करणार ना, सुरेशचं तर लग्न झालंय आणि त्या त्याला एक मुलगी पण आहे. नाही ना, असं नाही होऊ शकत आहे. काय करू मलाच काय कळा नाही. आई म्हणत होती की संजना चल चल तुला सुरेशच्या घरी घे, काय सुरेशच्या घरी घेऊन जाते, त्याच्या आईबापाला सांगते, सुरेशसोबत लग्न लावून देते. आईने असंच खरोखर केलं तर मग सुरेश त्याच्या बायकोला सोडून देईन आहे ना. आईने असंच करायला पाहिजे. हम्म, बरोबर आहे. मी आईला नाटक करते की आई नको नको असं नको म्हणते, पण आई नक्कीच तशी म्हणली की मी तुला त्या त्याच्या पोराच्या घरी घेऊन जाते आणि लग्न लावून देते. हां, आईने असंच करायला पाहिजे. पण ही रिया म्हणणारे ना आदित्य म्हणणारे हे नक्कीच काहीतरी काड्या करणार आहेत. पण हे का बोलवलं होतं त्या शांताबाईला इकडं? मला शोध लावाच लागणार आहे. रियालाच विचारते जाऊन. कुठं कुठं विषय गेलाय ना. संजना आधी विकीवर आरोप करत होती, आधी म्हणायची मला मुलगा आवडतोय त्याच्यासोबत लग्न करायचे, परत म्हणायला लागली विकी फसवा निघलाय आणि त्या विकीवरच आरोप करायला लागली संजना. बिचारा तो पण निर्दोष निघला, आता सुरेशवर आरोप केला तो पण निर्दोष निघला. नक्की संजना प्रेग्नेंट आहे का नाहीये? नक्कीच गरोदर असेल काही, काहीच कळत नाहीये. संजना नाटक तर नाही करत गरोदरपणाचं, पण असं का करते ना? आता म्हणते की म्हणजे का सुरेशवर खरंच लाईन मारते ती का दुसऱ्या पोरावर काय का करते का अशी नक्की? मला नक्की आहे ना खरं ती संजना कुठल्या डॉक्टरकडे तपासायला गेली त्या डॉक्टरचा आहे ना, मी त्या डॉक्टरांना भेटायला जाते. म्हणते ही मुलगी आहे ना तुमच्याकडे तपासायला आली होती आणि तुम्ही तिला प्रेग्नेंट आहे असं सांगितलं होतं, नक्कीच ती प्रेग्नेंट आहे का नाही ह्याचा पण सूक्ष्मक्ष लावते मी. हां, काय पण म्हणा, मी एखाद्या बाहेरच्या लोकांवर विश्वास ठेवल, पण ही माझी नणंद आहे ना दळभद्री, या संजनावर कधीच विश्वास नाही ठेवावा. मला चांगली वाटत होती, लग्न झाल्या झाल्यास माझ्यावर आहे ना अक्षरशः भांडणाचा ताव, माझ्यावर काय काय आरोप करायला लागले. एवढ्या खालच्या थराला ही जाऊ शकते असं मी विचार पण नाही केला. जर संजना प्रेग्नेंट नसेल ना तर तिच्यासारखी ना खरं तर असं तोंडाला येतंय. लय लय फसवलं म्हणावं लागेल त्या विकीला फसवलं, सुरेशला, सगळ्यांनाच घरात. अ, संजना अ, आली आली का कॉलेजवरून? अ, नाही अगं अजून नाही आले, कॉलेजमध्येच आहे अजून. का ग असं का बोलते? मी तुला चांगलं विचारते ना, तू कॉलेजून आली का म्हणून, असं उलट का उत्तर देते मला? अगं तू कसं विचारते ते बघ ना. तू काय म्हणते, अगं संजना आली का कॉलेजवरून? अगं तुझ्या समोर उभा आहे ना, तुला दिसते ना मी आलेली, मग तू असं का विचारते मला? तू उलट उत्तर म- म्हणते, उलट का उत्तर देते? अगं तूच कसं विचारते बघ आधी.
आ? अ, हो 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 म्हणजे आले आले हा. अ, बस तुझ्यासाठी मी कॉफी करून आणते. आई रानात गेले ते, आईंना अजून वेळ आहे. अ, बाबा पण बाहेर गेलेत, अ, आदित्य पण बाहेरच गेलेत. अगं पण मी कुठे विचारलंय तुला आई कुठे गेली, बाबा कुठे गेले, आदित्य दादा कुठे गेला? मी तुला विचारलंय का? तू का सांगते मला? हा, आणि मी तुला विचारलंय का मला कॉफी हवी, मला चहा हवाय, मला काय हवंय म्हणून? का ग लईच गोड गोड बोलायचं चाललंय? हा, काय काय स्वार्थ काय आहे त्याच्या पाठीमागं? अगं संजना, तू नाही विचारलं पण तू कॉलेजून आले विचारते ना की वहिनी माझ्यासाठी कॉफी पाहिजे, काय खायला भूक लागली वगैरे, आणि विचारते ना आई कुठे गेले, बाबा कुठे गेले, तर म्हणलं तू विचारायच्या आधी आपणच तुला विचारावं ना म्हणून विचारलं मी सहज. एवढं काय झालंय चिडचिड करायला? काय कॉलेजमध्ये काय भांडण वगैरे झालं का? कोण भेटलं का तुला? काय काय झालं काय तुला, असं का बोलायला लागले? कॉलेजमध्ये मला आहे ना कोणी भांडलं नाही आणि कोणी काय बोललं नाही, कळलं का? इथं घरात आल्यानंतर सगळी भांडतात आणि सगळा माझा मूड ऑफ करून टाकतात. खोटारडी लोक राहतात इथं, खोटारडी, कळलं का? जसं तू माझ्या आदित्य दादासोबत लग्न केलंय ना तसं आमच्या घराचं वाटोळ झालंय बघ, माहितीये का? अवदसा शिरली आमच्या घरात तू, लक्षात ठेव. सगळ्यांचं वाटोळ झालं, आमचं लय चांगलं चाललं होतं, माहितीये का? हा, आणि काय ग रिया, तुला काय वाटलं ग? मला तू जी काय करते ती काय मला काय माहीतच नाही, काय कळणारच नाही असं वाटलं का? आई बाबा बाहेर गेले, सगळे बाहेर गेल्यानंतर तू घरात जी काय गुण उधळती, हा तुझं जे काय चाललंय कारस्थान हे आमच्या लक्षात येत नाहीये का? काय वाटलं तुला? हा म्हणजे काय केलंय मी? काय बोलते संजना? हे बघ, कॉलेजमध्ये गेली आणि तिथं तुला कोणी काहीतरी बोललं असेल तर तिथला राग इथं काढू नकोस. मी तुला आल्याला विचारलं तुला काय खायला हवंय का, असं तसं सगळं मी तुला मनाने विचारलं आणि तुम्हाला तशी बोलायला लागली. कळल कळल, हं? आई बाबा आले ना मग कळल, सगळं सगळं कळल. आता काहीच नाही तुला बोलत. तू किती चांगली महान आहे हे आई आई बाबांसमोर दाखवते ना, येऊ दे ना आई बाबाला, मग सांगते किती तू आहे ना कट कारस्थानी बाई आहे ती. आई बाबाच्या माझ्या आई बाबाच्या पाठीमागं किती काय काय करते ती. आलीस मी, येऊ दे बा बाबा नाही ना येऊ दे, मग बघते तुला. आता ह्या बाईला काय झालं, हिला कळालं तर नाही ना शांता काकू इथं आलते म्हणून, असंच काहीतरी वाटायला लागले मला. पण आधी त्यांना माहिती आहे, आधी त्यांना सांगावं लागलं असं. आता आई बाबा आल्यानंतर तुला बघते आणि सांगते आणि काय म्हणायला लागली, अशी दोन कानाखाली देऊ वाटतात ना मला. ही असली नणंद असते बाई भिकारचोट. हा स्वतः चुका करते एवढं आणि आम्ही निस्तरतोय, आम्ही चांगलं बोलतोय, ही चूक असून आम्ही चांगलं बोलतोय तर आमच्यावरच उलटते. खरंच बिंडोकच आहे. अगं आजी, पण एवढं वेळ असतं का? विमल काकूकडे दोन तास एवढं काय करते आई? फोन लावते तर फोन पण घ्याय ना या. नक्की कुठे गेली आजी? तू माझ्यापासून काय लपवते का? खरं खरं सांग. हाय का तर रश्मी, मी कशाला लपवू बाई तुझ्यापासून? हा अगं ती काय शांती शांती मला म्हणली ते हाय म्हणली ती विमल विमलकडे काहीतरी काम आहे तिचं, आता असेल काय काम आणि नंतर नाही तुला म्हणले रानात जायचंय म्हणले. हा मग तिच्या घरी नसेल, रानात असेल, आता रानात काय काम करत असेल, मोबाईलचा नसेल आवाज येत, काय चार्जिंग हे संपले असेल. हा काय काम काय आहे तुझ्याकडे? शांतीकडे काय काम आहे? असेल रानात हे काम, आणि काय तू काय बोलतीय? हा मी कशाला काय लपवून, ती कशाला तुझ्यापासून लपवते?
हे बघ आजी, मला नाही माहीत, पण मला कुठंतरी असं वाटतं की आई आणि तू माझ्यापासून काहीतरी लपवत आहे. प्लीज माझ्यापासून काय सुद्धा लपवू नका. बघा मी अजून सांगते, मी आईला दोन वेळेस फोन केला तर आई फोन पण उचलला नाही आणि काहीच नाहीये. अं, आता बघ बरं, आता आई जेवण पण नाही केलं, काय नाही केलं, रानात गेली तर फोन घेऊन गेली आहे. आणि आई असं कधीच नाही करत की माझा फोन नाही उचलत. आता मी थांब तुझ्या समोर आहे ना दोनदा फोन लावते, बघ घेते का ती. तुझ्या समोर मगाशी पण फोन लावला तरी नाही घेतला. मला बाबा विचारत होते की कुठे गेली शांती, मला म्हणत होतं. मी म्हणलं बाबा म्हणलं ती विमल काकूच्या तिकडे गेली आहे. मग बाबा रानात आलं तर मग मला बाबांनी सांगितलं असतं ना की रानात आली वगैरे म्हणून. असं काहीच नाही, मला नाही वाटत की आई रानात गेली म्हणून सनी. आणि विमल काकूच्या घरी गेली हे पण मला नाही. थांब मी विमल काकूला फोन लावते थांब. अ- अ- अगं अगं रश्मी, कशाला त्या विमल काकूला फोन लावते? आ नको लाव, थांब येईल आता शांती, थांब जरा. आ एवढं काय तुझं काय नाही लपवत आणि काय नाही, उगाच विनाकारण विचार करत बसते येड्यासारखं. एवढं चांगलं सगळं सा- सर सोन्यासारखा संसार हे आहे. हा त्या पुरीला उठले का बघायचं, तिला खाया पिया घालायचं, तुझ्या तब्येतीकडे बघायचं, आणि काय एवढं लपवते लपवते करते? काय आम्ही कशाला लपवतो, तुझं दुश्मन आहे आम्ही. हा काय बोलते येड्यासारखं, हेच कळत नाही बाई. उगं उगं विनाकारण विचार करत बसायचं आणि उगा अं, त्याच्यावरच दहा वेळा प्रश्न विचारायचं. हा येडी आहे का तू? शिकलेली सवरलेली आहे, एवढी चांगली आहे, अं, काय म्हणते हुशार आहे ना, असं येड्यासारखं बोलते या. बरं ठीक आहे आई, नाही ते विमल काकूला नाही फोन लावत, पण आईला एकदा फोन लावते, तुझ्या समोरच बघ स्पीकर ऑन करते, बघ आई उचलते का, थांब. बरं ठीक आहे, लाव शांतीला लाव. हा हॅलो, हा बोल की रश्मी. हा बघ घेतला फोन. हा मग ते शांती फोन नाही घेत, काय बोलते रश्मी, बरोबर घेतला. अगं आजी थांब जरा, मगाशी नव्हता घेतला. अ, आई अगं तुला मी किती दोन चार फोन केलं तेव्हा फोन का नाही घेतलं? कुठं आहे तू? विमल काकूच्याकडे गेली होती ना, मी तुला किती फोन लावते, जेवली नाही काय नाही, कुठे गेली काय? हा दोन तीन तास झालं गायब झाले, म्हणलं कुठे गेली, काळजी लागली ग म्हणून म्हणलं कुठे या. अगं रश्मी, माझ्या मोबाईलचा आवाज नव्हता आला, रानात गेली होती विमल का काकूच्या त्या घरी गेलती आणि मग नंतर रानात गेली होती. एखाद्या शरीराला आणलं गवत हे आणलं खुरपलं थोडंसं. हा हे काय बाहेर आली, ये बाहेर हो. आता थांब मी आली. हा बाहेरच आली, येते थांब दोन मिनिटं घरात. अं, आली का? अं, बरं बरं ठीक आहे चालेल, ठेव मग, ये ये घरात ये. रश्मीने फोन केला होता, नाही उचलला, आता काय सांगा. काय रश्मीला काळजी लागते, तिला वाटतं ऐकायचं लपवती, पण नाही ग बाई रश्मी, असं वाटायचं जावाय बापूला आहे ना, नाही म्हणलं माझ्या रश्मीचं सगळं वाटोळं झालंय, पण नाही नाही जावाय बापू एका मुलीचा जीव वाचत त्या संजनाचा मिलीचा हा मुर्दा बसवायला तिला लाज कशी वाटली नाही हे सगळं कारस्थान, हे असलं घाण चाळ करण्याची माझ्या जावाय बापूला अडकवते. हा आता कुठल्या पोराचा शोध घ्यावा काय घ्यावा काय, कुठं आता ती कुठं मेला, हा तिला फसून गेला आणि हिला हिला अक्कल नाही पुरीची जात आहे की आपण कसं वागावं, आई बापाचं नाव घालवावं का न घालवावं हे कळू नाही हा मुर्दा बसवला तिचा सका. झालं का समाधान? हा काय अगं रश्मी, उगा येण्यासारखं कसला विचार करायचा आणि उगा टेन्शन घेत बसायचं. खाऊन पिऊन कसलं मस्त राहायचं, सोन्यासारखा नवरा आहे, सोन्यासारखी पोरगी झाली, चांगला संसार सुखाने चाललाय तुझा. हा आणि आजी तू काहीतरी लपवते, आई तू काहीतरी लपवते. अगं कशाला लपव बाय, उगा तू विचार करत राहते का नाही?
चुकलं माझं आजी, म्हणजे मला असं वाटलं म्हणून मी मनात नाही ठेवलं, बोलले, सॉरी चुकलं. काय ग रश्मी, का फोन करत होती? हा तुला सांगितलं ना विमल काकूच्या इथं हाय म्हणलं, थोडंसं काम आहे म्हणलं, आणि नंतर रानात गेली मी तिथं विमल विमलीच्या तिथं थोडा वेळ थांबले आणि रानात खुरपून आले थोडंसं. काय गं, काय झालं एवढं फोन करत होती? पोरगी रडत होती का लय? हा अगं शांते, कुठलं पोरगी रडत होती आणि काय नाही, तिला आहे ना अक्षरशः आंघोळ घालून सनी आहे ना तिला चांगलं बांधून झोपवलंय तिला. अं, चांगली पोरगी तासभर झालं झोपली आहे, पोरगी बिरगी नव्हती रडत, तिलाच लय काळजी आईची. अगं आजी तू काहीतरी लपवती, आई माझ्यावरून काय अं, माझ्यापासून काहीतरी लपवते, ही डोक्यात विचार करते. उगं येड्यासारखं काहीतरी विचार करायचं ना डोक्याला ताप करून घ्यायचं, अशी आहे तुझी पोरगी, किती सांगा तिला समजून. आणि तेव्हा तू फोन उचलला, तू म्हणले नाही तर आली हा, तेव्हा तिला अं, परत म्हणते चुकलं चुकलं. काय करावं आता हिला आणि काय नाही काय, उगं टेन्शन घेत राहते विनाकारणचं. काय गं रश्मी, हा काय विचार करते असं तुला सांगितलं होतं ना मी चालली म्हणून सनी? अ, हो आई सांगितलं होतं, पण मला जरा वाटलं तसं म्हणून मी चुकलं. ठीक आहे जाऊ दे, सॉरी चुकलं माझ्याकडून. हे बघ रश्मी, विनाकारण कसला विचार करू नको, सोन्यासारखा संसार आहे हा, तुझ्यापासून आम्ही काय सुद्धा लपवत नाहीये. हं? जा आराम कर जा, जेवण केलंय ना, जा आराम कर जा, मी जेवण करते आता. हं? विचार करू नको जा. हम्म, ठीक आहे आई, तू पण जेवण कर का वाढू मी? नाही नाही, हा विमलेश तिथं थोडा नाश्ता केलाय, मला काय भूक नाहीये. हा तुम्ही जेवला ना दोघी जणी, जा मी नंतर भूक लागलं खाईल, जा आराम करायचं पण. ठीक आहे आई, आम्ही जेवलोय, जाते मी. शांते, काय ग रियाने बोलवलं होतं, महत्वाचं तुला बोलायचं होतं, काय बोलायचं होतं? आई खरंच महत्वाचं होतं, लय महत्वाचं होतं माहितीये का, डोक्यावरचं वजं उतरलं बघ. जावाई बापूचा हात नाहीये, जावाई बापू त्या संजनाला आहे ना ते अं, ती जीवा मारण्याचा धमकी दिली होती आणि ती जीव वाचवला होता, म्हणून ही संजनासाठी करतात ते. जावाई बापूच्या हातमध्ये अजिबात हात नाहीये. अगो बाई, मला वाटलंच तरी असं काही होणार नाही म्हणून, बरं झालं. हा जावाई बापू त्यातमध्ये नाही येत ना, बाद झालं, हेच ऐकायचं होतं मला, बाकी काय सुद्धा नाही. मरू दे तिकडे, ती काही करू दे ती पोरगी. हो आई, पण रश्मीला ह्यातलं काहीच काय अं, सांगायचं नाही, कळता कामा नाही थोड्या दिवस जरा. हं? तुला सांगते नंतर व्यवस्थित. हं? बरं बरं ठीक आहे, अं, वाढू का तुला जेवायला? जेव मग. हं? म्हणलं बाय कधी येते काय, रश्मी टेन्शनमध्ये मला विचारत होती काय काय, बरं झालं ये ना तू आली म्हणून लवकर. अं, नाही नाही आई, तिथं आदित्य रिया हे होते ना, तर त्यांच्या घरून आहे ना नाश्ता करून आले मी, भूक लागल्यावर जेवते. तुम्ही जेवलेत ना सगळे? आम्ही जेवलो बाया, जेवलो आम्ही. रश्मीने आता थोडंसं थोडी कमी जेवण केलं तिने, टेन्शनमध्ये होते म्हणून सनी, पण तू आलेलं दिसल्यानंतर मग तिचं टेन्शन गेलं. हं? हाय जरा काळजी करते येड्यासारखी, काय करावं. बरं झालं आता आपल्याला काळजी होती, त्याच्यामुळं का नाही ह्यातमध्ये जावाय बापाचा हात नाही, बाद झालं. हं?